Welcome back to my channel Marathi Queen. तर आज पण डेली ब्लॉग करणार आहे मी आणि आज तुम्हाला दिसत असेल बॅकग्राऊंडवरनं की मी कुठेतरी दुसरीकडे आले आहे आणि आज माझे छोटे मामा आहेत, त्यांच्या घरी आहे पाणी उजळायचा कार्यक्रम. आणि म्हटलं की आज मी व्हिडिओ करायचा एवढं हे नव्हतं, सकाळपासून मी फक्त काम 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 याच्यात होते आणि सावीचं आवरण येते, पण आवरले कसं तरी. आणि आता इथं आल्यानंतर माझा व्हिडिओचा विषय निघाला, पण म्हटलं करूया चला. तर आमच्या मामाची मुलगी आल्या, ते पण दाखवते तुम्हाला. तर थांबा मामीला बघा तुम्ही पण, छोट्या मामी आमच्या. तर यांच्याच कार्यक्रमाला आलेलो आम्ही आणि एक दाखवते आणखीन दिवसभराचं कसं चालतंय काय नाही. आणि ही साडी सांगा कशी वाटते मामीला. आणि इकडे आहे अंकिता मामाची मुलगी आणि इकडे आहे कोमल कोमल आणि इकडे आहे एक छोटीशी पिऊ, ती सध्या सा, सारखं फोनमध्ये आहे.
स्नेहा कोमल. फोन काढ करू.
आणि माझं पिल्लू झोपलं इकडे. तर तिला खूप झोप आली, ती खूप खूप जास्त गर्दा करत होती. तुला दाखवू का गं? आणि ही आहे आमच्या छोटे मामाच्या शाळेतली एक स्टुडंट आहे आणि खूप छान आहे तिचा स्वभाव पण. तर चला आपण दाखवते परत आणखीन मामाचं घर दाखवते. रिनोव्हेट केले ते एक तर, म्हणूनच थोडंफार असं छान हे ते झालंय अगोदरपेक्षा. अगोदर मी कधी केले का नाही माहिती नाही मामाच्या घरी, पण बघू तुम्हाला पहिल्यापासून दाखवते बाहेरनं. तर चला. तर त्या दिवशी मला जास्त काही बोलणं झालं नव्हतं आणि ज्या व्हिडिओ पण जास्त काही करणं झालं नाही, म्हणून म्हटलं आपण फक्त आज व्हॉइस ओव्हर देऊया आणि तुम्हाला फक्त क्लिप दाखवते. तर इकडं माझ्या मामाची मुलगी, मोठ्या मामाची मुलगी आहे. मला तीन मामा आहेत, त्यातल्या मोठ्या मामाची मुलगी कोमल आहे. तर तिच्या फ्रेंड्स पण बघतायत माझा व्लॉग, तर त्यांना पण कोमल खूप दिवसानंतर दिसली असेल. तर हे ती मामांनी, छोट्या मामांनी सगळ्यांना गजरे आणलेले, मग ते गजरे लावायचं चालू होतं. तर सगळ्यांनी म लावलेले गजरे, माझंच राहिलं होतं फक्त, मग कोमल मला लावती आहे. तुम्ही नक्की सांगा की माझी साडी कशी वाटत होती आणि बाकी सगळे पण कसे दिसत आहेत. तर आणि इकडे पूजा होती. तर पूजा कशाची होती तर घरा घर बांधल्यानंतर बोर पाडतात, तुम्हाला पण माहिती असेल. तर बोर पाडल्यानंतर ते बोरा बोरची शांती करायची असते. शांती म्हणजेच की पाणी उजळायचं म्हणून. मग त्याचा कार्यक्रम होता, खूप मोठा नव्हता आणि खूप छोटा पण नव्हता, असं छान होता मीडियम. तर खूप छान मज्जा आली, खूप जास्त पण पाहुणे नव्हते, खूप कमी पण नव्हते, असं होतं. तर खूप जण आलेले, छान मस्त मज्जा केलो. आमचे आमचे सगळे रिलेटिव्ह जवळपासचे होते. आणि इकडे मामाला हाय करा म्हटलं होते आणि मामाने घर पण रिनोव्हेट केलं. तर अगोदर हे बाकीचं जास्त काही नव्हतं बॅकग्राऊंडला, हे टी व्हीच्या तिकडे इथे नव्हतं काही, पण परत मामाने रिनोव्हेट घर केल्यानंतर ते पण खूप सुंदर दिसायला लागले मामाचं घर आता. आणि सावीला आमच्या त्याच्या छोट्या मामासोबत म्हणजेच ऋषी मामासोबतच जेवायचं होतं. मग ती बसलेली, तर ती झोपेतनं उठली होती. आमचा सगळ्यांचा गर्दा ऐकून ती उठली आणि इकडे थोडे पाहुणे ते जेवणं चालू होतं. मग मामा बसले होते जेवायला, मामाकडे झूम कर केलेलं. तर सावी मस्त ते तिच्या मामासोबत जेवत होती. तर नक्की सांगा माझं पिल्लू कसं दिसतंय, क्यूट क्यूट. तर याच्या अगोदर खूप छान मी फ्रॉक घातलेला, पण तो फ्रॉक तिला खूप कडकड व्हायला लागला आणि त्या फ्रॉकमध्ये ती चालत होती आणि ती पडत होती सारखी. म्हणून म्हटलं फ्रॉक नकोच, जस्ट वेस्टर्न वेअर घातलेला. ह्याच्यावर कोट आहे ब्लॅक कलरचा, पण तो नव्हता घातला मी, जस्ट तेच घातलेलं. आणि ती ती खूप खुश होती कारण तिच्या सगळ्या दिदी होत्या, तिला खूप करमत होतं, सावीला कसलंच येऊ वाटत नव्हतं. तर इकडे आता सगळ्यांचं जेवण इथे झालं होतं आणि ह्या जे दिसत आहेत ना चॉकलेटी कलरची साडी, तर ती माझ्या छोट्या मामीची मम्मी आहे. आणि इकडे आमचं सगळ्यांचं जेवण चालू होतं, त्या वाढत होत्या सगळ्यांना, मामी मम हे ते. आणि बाकी आमची आई म्हणजेच माझी आजी तिकडे आहे बसलेली, तुम्हाला दिसलीच असेल समोर. आणि आता आम्ही सगळे पोरी पोरी एका लाईनला बसलो होतो आणि बायका बायका तिकडं. तर या सगळ्या मामाच्या मुली आणि खूप छान मस्त मज्जा आली. आणि सावीला तोपर्यंत आमचा भैया घेतलेला आणि तिकडे पूजा हे ते आव्हान हे ते केलेलं. तर तु-, तुम्ही नक्की सांगा कसं वाटलं पूजा हे ते. आणि इकडं खूप दंगा चालू होता कारण सावीनं काहीतरी गोंधळ केलेला.
परी
तुम्ही बघा आमचा गोंधळ.
फिरू द्या.
ए दीदी, Marathi Queen काय काय करते?
Marathi Queen काय काय करते नाना? Marathi Queen कुठे काय करते?
हा. खूप काही करते.
जरा हे आहे का ओला कपडा पाहिजे तिथलं पुसायचंय.
कशाला पाहिजे?
जोर लगा के साऊ पाप गवाय.
लुंगी डान्स, लुंगी डान्स करना, लुंगी डान्स. विशेष भाऊजीकडे
आई आली की नाही
एक इकडं दीदीला काय केल्या माहितीये का?
दीदी?
तिकडे चावी घ्यायच्या का? घ्या लवकर.
भाऊजी झाली
लुंगी डान्स काय करायची काय गरज होती?
दोघी बी करायला का मस्त.
हाय गाईज,
थांबा, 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 थांबा. हा, ते मला बाहेर काढा.
हाय गाईज, तर आता आम्ही मामाच्या घरनं चाललोय आणि मामाचे मामाने आमच्या छोट्या मामांनी साडी हे नेसवली मला आणि आमच्या मम्मीला साडी हे नेसवले. <laughs> तर सांगा नक्की कमेंट करून कशी वाटते. आणि आता ओके, तर जातोय. आज आम्हाला जाऊ वाटत नाही, सावीला पण कसलंच जाऊ वाटत नाही, पण आता जावं तर लागेल. आणि आजचा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा कमेंट करून आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करायला विसरू.
मामीला बोलवू. गाईस, तर आज सगळा दिवसभराचा मी तुम्हाला ब्लॉग पाठवलाच आहे आणि तुम्हाला खूप जास्त एक्सायटेड बघून बघितला असाल की आम्ही कसली फॅमिली आणि एकदम गोंधळ गोंधळ केलं, पण जास्त काहीच व्हिडिओ करता झाला नाही, थोडा थोडा जितका झाला तितका केलाय.
रोज उरल्यालाच खाली बस.
आणि आता जाणार आहोत आम्ही घरी आणि आणखीन पण आम्हाला जाऊ वाटत नाही, पण तरी जावं लागणार आहे, कारण आमची सावी राहते का नाही म्हणून जाणार आहे. आणि बघू परत आणखीन कधी असं भेटलं तर भेटू आणखी. तर कसा वाटला नक्की सांगा व्हिडिओ. आणि हे आमचे सगळे फॅमिली थोडीच आहे, अर्धीपेक्षा पण अर्धी आहे, आणखीन खूप मोठी फॅमिली आहे माझ्या इकडची माहेरची पण. तर तुम्हाला सांगितलेलंच की माझी सासरची फॅमिली किती केवढी मोठी आहे आणि इकडं पण माहेरची पण खूप मोठी आहे. तर चला आमच्या मामी मामाला बाय बाय करू आणि जाऊ. Like, share, subscribe.
Bye bye.
Like करो, शेअर करो, सबस्क्राईब करो.
Share. Bye.